नमस्कार, मी प्रसन्न जोशी, एबीपी माझाच्या Khadakhadi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. Ratnagiri च्या Chiplun मधून आज आपण Khadakhadi करणार आहोत. Chiplun ही Ratnagiri तलं सांस्कृतिक केंद्र, सांस्कृतिक शहर मानलं जातं. नुकताच जो चित्रपट प्रकाशित झाला होता, प्रदर्शित झाला होता काशीनाथ घाणेकरांवरचा, ते काशीनाथ घाणेकर Chiplun चे आणि असे अनेक रत्न दिलेली आहेत Ratnagiri नं सुद्धा आणि Chiplun नं सुद्धा. आणि या शहरामध्ये आपण कोकणचा विकास अडलाय का, अडल्यास कुणामुळे अडला, का विकास झाला नाही इतक्या वर्षामध्ये, प्रकल्पांना विरोध का होतो, का करवला जातो का, त्याच्या मागची सुद्धा काही कारण आहेत, याबद्दल आपण बोलणार आहोत. आज जिथे आम्ही इकडे उभे आहोत, एका गजबजलेल्या भागात आम्ही उभे आहोत, इकडे इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र आहे. मला कार्यक्रम सुरू करताना कळलं की इंदिरा गांधींच्या नावे इतकं देखणं हे सांस्कृतिक केंद्र इतक्या वर्षांमध्ये उघडलेलं नाही, त्याचा विकास झालेला नाहीये. काशीनाथ घाणेकरांचा जन्म जिथे होतो तिथे त्यांचा चित्रपट होत नाही, लागत नाही. इथे नाटकाची भूक असणारे इतके चांगले प्रेक्षक असताना सुद्धा त्यांना नाटकं बघता येत नाही. हे एक छोटंसं उदाहरण आहे की कोकणात काय चाललंय. त्या Chiplun मधून आज आपण Khadakhadi करणार आहोत. आपल्यासोबत मान्यवर आहेत, नेहमीप्रमाणे सगळेजण विविध पक्षातले आलेले आहेत. पहिल्यांदा मी जाणार आहे भाजपकडे आणि शिवसेनेकडे सुद्धा मी जाणार आहे, कारण आता सध्या राज्यात त्यांची सत्ता आहे. कोकणच्या विकासाबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
मी पहिल्यांदा धन्यवाद देतो एबीपी माझाला की कोकणच्या विकासाबद्दल आवाज फोडण्यासाठी आपण जो काय पुढाकार घेतला आहे तेव्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी खरोखर तुम्हाला एबीपी माझ्या चॅनलला धन्यवाद देतो. कोक आपला जो महत्त्वाचा आजचा पॉलिसी मॅटर म्हणून जो विषय जर म्हटला आपण तर कोकणचा विकास रखडला आहे, कोणामुळे रखडला आहे? कोकणचा विकास रखडला तसं माझं स्पष्ट मत आहे, राज्यकर्त्यामुळं कोकणचा विकास रखडला असं माझं.
त्याच्यात भाजप राज्य, भाजप शिवसेनेचे पण राज्य करतात
राज्यकर्त्यामुळं कोकणचा विकास रखडला, राज्यकर्त्यामुळं.
सगळे
कारण मुळात कोकण हा जर प्रांत जर आपण जर पाहिला, इथं असणारी परमेश्वराची जी देणगी आहे, इथे जी भौगोलिक रचना आहे, या संदर्भात शेवटी जे काही पॉलिसी मॅटर ज्या काही गोष्टी ठरतात त्या पॉलिसी गोष्टी आम्हाला शेवटी ह्या कोकणच्या विकासाला कारणीभूत ठरतात, त्यांच्या अडचणी येतात. आणि म्हणून आज जर महत्त्वाचा मुद्दा जर पाहिला, आमचे वाशिष्ठीची Chiplun पाणी जर वाशिष्ठीचं जर पाणी जर आपण जर पाहिलं, या वाशिष्ठीच्या पाण्यात जर खरोखर शेती हा उद्योग आज तिथे चांगल्या प्रकारे जर करण्याचं काय
नाही, अख्ख्या कोकणाबद्दल बोला, काय चाललंय कोकणामध्ये? आणि जर का काही झालं नाही तर पाच वर्षामध्ये केंद्रापासून कोपऱ्यापर्यंतची सत्ता असताना नेमकं काय, कुठे विकासाचं गाडं अडलं?
नाही, कोकणात विकास झाला नाही, विकास झाला हे तितकंच खरं आहे. आणि हे तितकंच खरं की कोकणात विकास झाला हा भाजप
बरं, मी एक जनतेला विचारतो, मी तर इकडचा नाहीये, तुम्ही इकडचे सगळे आहात, त्यामुळे मला माहित नाही, तुम्ही जास्त अधिकृत म्हणू शकता. कोकणचा विकास झाला असं वाटतंय इकडे लोकांना? कोकणचा विकास झाला असं वाटतंय? कोकणचा विकास झाला असं इथे वाटतंय? इथले कोणत्याही पक्षाचे असले तरी शेवटी ती माणसं आहेत, ती इथली राहणारी आहेत, त्यामुळे त्यांची मतं असू शकतात. ते हो म्हणतात किंवा नाही म्हणतात, ते त्यांच्या पक्षामुळे म्हणतात, हा त्यांच्यावरती आरोप करणं चुकीचं ठरेल. आपण लोकांचं ऐकलेलं आहे, तुमचे सगळे म्हणजे रोज तुम्ही भेटत असाल यांना, त्यांचं म्हणणं आहे कोकणचा विकास झालेला नाही.
कोकणचा विकास झालेला नाही जर ते म्हणत असतील तर ह्या मागच्या सत्तर वर्षामध्ये शिवसेना भाजप हे किती वेळा सत्तेवर राहिलेलं आहे?
हम्म
पाच वर्ष आत्ता मागची, त्याच्यानंतर पंच्याण्णवला एकदा राहिलं होतं.
हा हम्म
पासष्ट वर्ष किंवा पन्नास साठ वर्ष काँग्रेस आणि तेच लोक सत्तेत होते, त्यांनी का नाही त्यावेळेला विकास साधला?
हम्म बर
आज ज्या मूलभूत गरजा ज्या आहेत, मग नॅशनल हायवे असतील मोठे किंवा कराड गुहागर विजापूर हायवे असेल, असे मोठे प्रकल्प आता चालू आहेत आणि एकदम अंतिम टप्प्यात येत आहेत.
हा
ज्या वेळेला ह्यांनी हे महामार्ग सुरू केला तो इंदापूरपर्यंत आला, त्याला दहा वर्ष झाली, सगळी लिटिगेशन, सगळे प्रॉब्लेम. आज खऱ्या अर्थाने भाजप शिवसेनेच्या माध्यमातून विकास होतोय आणि हा विकास भविष्यामध्ये देशाला एका मोठ्या ठिकाणी घेऊन जाणार आहे.
म्हणजे आता जो मुद्दा निघाला त्याच्या मागचं कारण हे काँग्रेस राष्ट्रवादीकडे बोट दाखवत आहे काँग्रेस.
शंभर टक्के तेच लोक करतायत एवढे वर्ष.
सं स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये संपूर्ण जो विकासाचा आराखडा हा काँग्रेसनेच इथे निर्माण केला. मग पंडित जवाहरलाल नेहरू असोत, वल्लभ जवा वल्लभभाई पटेल असोत,
नाही ते अहो ते झालं. तुमच्याकडे तीन टर्म्सची सत्ता असताना राज्यातली आज असं चित्र काय की सगळे पक्ष मिळून एकमेकांच्या विरोधात असणारे पक्ष म्हणतात की विकास नाही झाला.
रोजगार रोजगार हमी योजना याच्यातूनच ह्या सर्व पक्षाच्या लोकांनी आपल्या कार्यकर्त्यांनी आपला विकास काढून घेतलेला आहे.
हम्म
अशा अनेक योजना आहेत ज्या का काँग्रेसनेच इथे अस्तित्वात आणल्या आणि त्याच पुनश्च आता त्यांना दुसरी नावं देऊन त्याच्यावर ते सगळं काम पुढे चालू ठेवलेलं आहे.
बर
एकंदरीत कोकणचा विकास हा इथल्या राजकर्त्या राजकारणाच्या दूरदृष्टी नसल्या कारणामुळे झालेला आहे. विजन जे म्हणतात, आता मला जर उदाहरण दाखल द्यायचं झालं तर बारामतीला शरद पवारांनी हे केलं, विकास केला, पिंपरी चिंचवडला अजितदादांनी केला, नागपूरला गडकरी साहेबांनी केला. ही जी विजन जे आहे ना, हे विजन कोकणातल्या नेत्यांना दिसत नाहीये कुठल्याच पक्षातला.
कोणत्याच पक्षातल्या
इथे काय झालेलं आहे की एक माणूस जर कोणतं, आता आमच्याकडे इथे एच पी सी एल येणार होती, इथे एनरॉन आली, एनरॉनला विरोध कुणी केला?
हम्म
स्थानिक पुढाऱ्यांनीच केला, स्थानिक शिवसेनेने केला, स्थानिक बीजेपीने केला.
बरं.
त्याच्यानंतर ते बंद पडलं. जयगडची जयगडचा जे प्रकल्प आला त्याला विरोध झाला. आता जो काय याचा अणु प्रकल्प येत होता त्याला विरोध होतोय. म्हणजे विकासात्मक कुठलं काम करणं एकत्र केलं पाहिजे, ही भूमिका नाहीच आहे यांच्याकडे.
हे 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 विरोध हे, हे विरोध केले लोकांचे केले जातात असा दावा बाकीचे करतात. हा लोकांचा विरोध आहे का संघटनांचा विरोध आहे?
हे सगळं मॅन्युप्युलेटेड आहे.
हे सगळं मॅन्युप्युलेट आहे.
या सगळे कार्यकर्त्यांना जवळ घेऊन आपल्या पद्धतीने.
कोकणातल्या प्रकल्पांना विरोध मॅनिप्युलेटेड आहे असं यांचं म्हणणं आहे. मान्य आहे सगळ्यांना?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
मॅनिप्युलेटेड आहे बोला.
कारण का कोकणात आजपर्यंत एखादी मोठी कुठली कंपनीच आली नाही.
पण अहो कंपनी आली की आम्ही मी मुंबईमध्ये असतो, आमच्या समोर चित्र असं रंगवलं जातं की स्थानिक लोक त्याला विरोध करतायत.
आम्हा लोक हो, स्थानिक लोक पुढारी लोक पुढारी लोक विरोध करताय, चांगले चांगले प्रकल्प घालवतात आणि आमच्यासारख्या लोकांना बेकार करतात ही लोक.
मग स्थानिक लोकांचा विरोध आहे का नाही? पुढारी लोक करतायत. बरं, हे मत असणारे किती जण आहेत तिकडे? हे मत असणारे किती जण आहेत?
कोकणातले जे लोकप्रतिनिधी निवडून येतात, सभागृहात नेतृत्व करतात, ते कुठल्याही पक्षाचे जरी असले तर त्या सर्व नेते पदाधिकाऱ्यांनी, नेते प्रतिनिधींनी एकत्र येऊन स्वतंत्र कोकणचा वैधानिक विकास महामंडळ किंवा कोकणच्या विकासासाठी आपण सर्व प्रतिनिधी, सर्व खासदार, आमदार एकत्र येत नाही.
हा बरं हम्म हो बरं एकत्र का येत नाहीत? बरोबर, हा पण मुद्दा बरोबर आहे.
फार कमी वेळा कदाचित आत्ताच्या पिढीतल्या लोकांना आठवणार नाही, वेगळ्या विदर्भाची मागणी आपण ऐकलेली आहे, पण फार कमी लोकांना माहिती असेल की वेगळ्या कोकणाची, मुंबईसह कोकण राज्य व्हावं अशी सुद्धा मागणी कधी कधी येऊन गेलेली आहे. अशी वेळ आपण आणणार आहोत का कोकणावरती, हा प्रश्न ठेवावा लागेल. एक छोटासा ब्रेक, ब्रेकच्या नंतर आपण या लोकांकडे पुन्हा एकदा जाऊयात. Chiplun मधून आपली Khadakhadi सुरू आहे, पाहत राहा ABP Maza. ब्रेक नंतर आपल्या सगळ्यांचं स्वागत. ABP माझाची Khadakhadi सुरू आहे Ratnagiri तल्या Chiplun शहरातून आणि ज्या विषयापाशी येऊन मगाशी आम्ही ब्रेक घेतला होता तो विषय होता कोकणचा विकास झालेला नाही, आम्हाला प्रकल्प हवे होते, पण हे सगळे संघटना, पक्ष संघटना एकत्र येतात आणि आमच्यापासून प्रकल्प हिरावून येतात आणि आमच्या नावावरती ते हिरावून येतात. मला लोकांना प्रश्न विचारायचा आहे, तुम्हाला पण हेच वाटतं?
विकास हा झालेलाच नाही. आपण ह्या ज्या प्रांगणात उभे आहोत,
अहो पण ते म्हणतायत रस्ते झाले, प्रकल्प आणले, एनरॉन आणला, रस्ते झाले, इकडे गोवा आता मुंबई चार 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 पदरी रस्ते झाले.
रस्ते हो रस्ते झाले, टक्केवारी खाऊन रस्ते तयार होतातच, हो टक्केवारी खाऊन पैसे खाऊन रस्ते होत आहेत. ह्या प्रांगणात सात कोटी रुपये जुन्या इमारतीवर खर्च आहे, ह्याच्यावर सात मजली नवीन इमारत झाली असती.
हा
सात इमारती झाली असते, सात इमारती झाले सात कोटीत. प्रकल्प तर झालेच नाहीत कुठले, सगळ्याला विरोध.
हा प्रश्न कुणासाठी आहे?
अरे.
मला हा या चला बाकीचा कोकण आपण पुन्हा डिस्कशनला घेऊ. जिकडे आपण आता उभे आहोत ही इमारत फंक्शनिंग न व्हायला कोण कारणीभूत आहे?
सध्या जे आता आपल्याशी म्हणतायत की विकास झाला नाही, विकास झाला नाही, आज तेच लोक सत्तेत आहेत.
हा लोकसभा. हा हा
काँग्रेस, राष्ट्रवादी म्हणजे इथे नगरपालिकेमध्ये आणि स्वतः स्वाभिमानचे काही लोक, शिवसेना ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त नगरसेवकांना विरोधी पक्षात बसलेली आहे.
हो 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 हम्म हम्म
मग हा हे राहिलं का, ह्या शहराचा विकास का थांबला हे त्यांनीच सांगावं.
हम्म
शिवसेनेकडे कधी सत्ता आलेली नाही आहे नगरपालिकेची.
म्हणजे म्हणजे Chiplun मधलं सांस्कृतिक केंद्राचे इंदिरा गांधींच्या नावावर असेल किंवा अख्खा कोकण असेल, तिकडे सगळेच पक्ष एक आहेत.
हे आता बाकी
ज्या वेळेला मागच्या वेळेला उपनगराध्यक्ष म्हणून जे लियाकत शाह होते त्यांनीच हा निधी उपलब्ध करून ह्या इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राचा विकास सुरू केला आणि तो आता अंतिम टप्प्यात आलेला आहे.
बरं बरं अंतिम टप्प्यात दोन वर्षानंतर, म्हणजे माझी माहिती अशी की दोन वर्ष लागली त्याला परत याला. बोला, आपण सुद्धा काँग्रेस आहेत, बोला.
हो, हे संपूर्ण काँग्रेसच्या काळातच निधी आला. फक्त आताचे जे सत्ताधारी आहेत ते एवढंच सांगतायत की आम्ही हा विकास केलेला आहे सर्व, असा दावा आहे आमचा सर्व.
उद्घाटन करतायत असा दावा आहे तुमचा?
अहो ते काँग्रेस सत्तेत आहे तुम्ही. अहो हे स्वतः नगरपालिकेमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि बीजेपीचे हे अलायन्स आहे आणि हे अलायन्स सत्ता हे करतंय. आम्ही थोडे आगे.
बोला, बीजेपी कडे पण बोट दाखवलं गेलंय, मग करताय काय?
आहे, सत्ता आहे, सत्ता आहे, सत्ता आहे, सत्ता आहे. वस्तुस्थिती खरी आहे. तुम्ही जी वस्तुस्थिती दाखवा ती वस्तुस्थिती खरी आहे.
हा, किमान भाजपने सरळ मान्य केलं की वस्तुस्थिती खरी आहे. बोला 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 बोला.
या ठिकाणी बीजेपीचे नगराध्यक्ष आहेत आणि बीजेपीचं इथं सरकार आहे, केंद्रात सरकार आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये सरकार आहे, तरी हा विकास खुंटलेला आहे.
हम्म बर बोला दादा बोला.
खरं तर सांगायचं झालं तर सगळे एकमेकांच्या सत्तेत असतात, कामं तर होत नाहीत. कित्येक वर्ष मच्छी मार्केटचा प्रश्न प्रलंबित आहे. आता हे जे आपण मोठी सांस्कृतिक राजधानी म्हटली जाते, ज्या सांस्कृतिक राजधानीत कोकणातलं पहिलं काशीनाथ घाणेकर हे बंदिस्त नाट्यगृह आहे.
हो
आज लाज वाटते आम्हाला सांगायला की सगळे सत्तेत येऊन सत्ता स्थापन केलेली आहे आणि आज बंद आहे. आम्हाला खूप लाज वाटते. आज काशीनाथ घाणेकरांचा चित्रपट आम्ही पाहू शकत नाहीये.
माझं म्हणणं असं आहे की रामदास राणे जे काही बोलले की राज्यकर्तेच या विकासाला अडचणीत आणतात, याचं कारण असं की इथे कोणाची एकमेकां म्हणजे कोणी काम जर का करायचं ठरवलं तर दुसरा त्याच्या तंगड्यात तंगडं घालतो, कारण त्याला ते श्रेय मिळू नये.
हम्म हा हम्म हम्म पण मला हे कळत नाहीये, मराठी माणसाबद्दल असं म्हटलं जायचं की खेकडा वृत्ती आहे, सगळेच कोकणी आहे तिकडे, सगळेच कोकणातले, सगळे Chiplun मधले, सगळे कोकणातले, तुमचे नातेवाईक सिंधुदुर्ग Ratnagiri तले, मग विकास का नाही होत?
हो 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 आहे आहे कारण नाही नाही मराठी ऐका, नाही नाही मराठी नाही नाही तेच सांगते ना की पश्चिम महाराष्ट्रात जसं सहकार तत्वावर सगळे एकत्र येऊन काम करतात तसं इथे होत नाही.
तसं इथे होत नाही. कोकणातला माणूस एकत्र येत नाही असं एक कोकणातल्या स्त्री आम्हाला म्हणतायत, हे खरंय? असं होतंय? असं होतंय?
सहकार क्षेत्र जे पश्चिम महाराष्ट्रात जे मोठ्या प्रमाणात उभं राहिलं आणि जी प्रगती साधली त्या मानाने कोकणातल्या इथल्या राज्यकर्त्यांनी, खास करून काँग्रेसच्या राज्यकर्त्यांनी त्या दृष्टीने कुठलीच पावलं टाकली नाही.
हा हो बरं
आणि आज जे कॅलिफोर्निया म्हणून जे काही आमच्या स-, मा-, माननीय सावंत साहेबांनी जे पाहिलं होतं स्वप्न, ते आज पूर्ण झालेलं नाही.
आलो आलो हो
त्यामुळं नुसता फक्त प्रकल्पांना विरोध करून चालणार.
खरं तर म्हणायला झाला तर कोकणाचा विकास जो आहे, जसं यांनी सांगितलं तर रस्त्याचं काम रस्त्याचं काम हे दोन हजार तेरा चौदामध्ये मंजूर झालं, त्याच्यानंतर चालू आहे.
बर बोला, या या पुढे बोला. हा हो हा
परंतु कोकणाच्या विकासासाठी जर का आपण विधानसभेमध्ये किंवा विधान परिषदेमध्ये कोकणाचं नेतृत्व म्हणून जर त्या ठिकाणी जातो तर कोकणाच्या विकासासाठी आपल्या लोकांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे.
हम्म बरं
जे जेवढे आपल्या कंपन्या आहेत इथे लोट्यामध्ये, कंपन्यांचा विरोध केला जातो फक्त ठेके मिळवण्यासाठी.
हा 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 ठेके मिळवण्यासाठी फार मोठा आरोप केलेला आहे. ठेके मिळवण्यासाठी आधी विरोध करायचा, लोकांनी उत्स्फूर्तरित्या याला हो म्हटलेलं आहे. आधी ठेका मिळवण्यासाठी मांडवली करायची आणि त्यानंतर ठेके मिळवायचे. गंभीर चाललंय. बोला, बोलणार आहात?
पाच वर्ष झाले नॅशनल हायवे बनला जातोय, एकही अजून जनहित याचिका या सरकारविरुद्ध हायकोर्टामध्ये दाखल आहे.
या पुढे. हा हा
रस्त्यात पावसाळ्यामध्ये एवढे खड्डे पडलेले असतात की लोकांना मुंबईला जाणं सुद्धा त्या गाडीनं परवडत नाही, एवढी अवस्था आहे हायवेची बिकट असते.
बर बोला.
सर, या कोकणामध्ये Ratnagiri आणि सिंधुदुर्गामध्ये या ठिकाणी मी फिरत असतो, कारण मी स्वतः भारत पेट्रोलियममध्ये जॉबला असल्यामुळे नाणार प्रकल्प नाणार प्रकल्पाचा विषय मला ह्याच्यासाठी मोठा, मी त्याच्यासाठी अभ्यास केला आहे.
कोकणामध्ये हा हो हो काय चित्र आहे तुमच्या डोळ्यासमोर?
या कोकणामध्ये तरुण मंडळीला कोणताही राजकीय पक्ष रोजगार देत नाही.
बोला.
साहेब, विकास म्हणजे काय? विकासातून महागाई आणि रोजगार हा उपलब्ध करून देण्याचं काम कोणाचं आहे?
मग कोक कोकणाच्या माणसाला आम्ही बघितला चाकरमाना पांढरपेशा नेहमी मुंबईला जातो, त्याला कोकणात राहण्यासाठीची सोय झाली का रोजगाराची?
साहेब नुसते.
प्रत्येक गोष्टीला विरोध होतो. कोकणातला माणूस मुंबईतच जायला पाहिजे चाकरी करायला.
एक मिनिट, बोला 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 बोला. आलो आलो आलो.
अनेक योजना येतात, अनेक योजना येतात, पण या पुढाऱ्यांकडून एकही योजना सामान्य माणसापर्यंत पोहोचत नाही, म्हणून हा कोकणचा विकास थकलेला आहे.
जर का बाकीचे समाज आपापल्या प्रश्नासाठी एकवटू शकतात तर आमदारांची एखादी गोलमेज परिषद, एक कोकण काउन्सिल, कोकण मित्रमंडळ एकत्र येऊन बोलू का नाही शकत?
हे होणं हे होणं गरजेचं आहे मला.
हे का नाही होत? अहो, तुम्ही सगळ्या प्रश्नाला उत्तर गरजेचं म्हणताय, करणार कोण?
हे होईल, हे हे होणं गरजे, सगळ्या नेत्यांनी एकत्र यायला पाहिजे.
हे होणं गरजेचं आहे.
हे होणं गरजेचं आहे का? कार्यक्रमाच्या शेवटी हे एक छोटं उदाहरण आहे की लोकांनी ठरवलं तर काय होऊ शकतं, पण आपल्यातच पाय ओढाओढी चालू असतील तर काय होऊ शकतं. इतर वेळी पश्चिम महाराष्ट्राला नावं ठेवणारी कोकणची मंडळी उघडपणे म्हणतात की आमच्यात सुद्धा त्रुटी आहेत, आमच्याकडनं पाय खेचले गेले असं इकडे आता सांगण्यात आलं होतं. चांगल्या लॉ कॉलेज नाही, चांगल्या संस्था नाहीत, एक साधं सांस्कृतिक संस्था सुद्धा ओपन होत नाही. या प्रश्नांचा यापुढे जेव्हा जे कोण खासदार येणार आहेत त्यांना याचा विचार करावा लागेल. लोक आता विचार करू लागलेले आहेत. अशा या चर्चेच्या नंतर आमदार खासदार एकत्र येण्याची सुद्धा एक नवीन प्रक्रिया सुरू होईल. तोपर्यंत आपण मात्र इथेच थांबूयात. पाहत राहा ABP Majha.